Shri Siddhanath नागरी सहकारी पतसंस्थेच्या पार पडलेल्या कालच्या मतदानानंतर आज सकाळी 9 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली. आतापर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार परिवर्तन पॅनलने आपले एक हाती वर्चस्व प्रस्थापित केले. परिवर्तन पॅनलने आतापर्यंत 2100 मते मिळवली आहेत, तर सहकार बचाव पॅनलने 1200 मते मिळवण्यात यश आलंय. परिवर्तन पॅनलकडे सध्या 900 मतांची आघाडी असून पोळ्यांच्या सिद्धनाथावरील आजपर्यंतच्या एकही हाती वर्चस्वाला धक्का बसला आहे. त्यामुळे पोळ यांच्या सहकार बचाव पॅनलचा खेळ करण्यात परिवर्तन पॅनलला यश आल्याने कार्यकर्त्यांमधून विजयाचा जल्लोष सुरू आहे. परिवर्तन पॅनलच्या विजयाचे श्रेय आमदार जयकुमार गोरे यांना देत कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर आमदार जयकुमार गोरे यांचा फोटो, रील्स आणि व्हिडिओ यांची रेलचेल चालवली आहे. हाती आलेल्या माहितीनुसार कळंबोली, पुसेगाव, पुसेसावळी, कातरखटाव आणि लोणंद या शाखांची मतमोजणी अद्याप बाकी आहे. Apala avaj news network, Eknath Waghmode, Dahiwadi.